रामकृष्ण हरी पब्लिक, आपला ब्लॉग बघताय ना, बघितलाच पाहिजे. आज आपल्या कीर्तन सेवेचा पाचवा दिवस आहे. आजची सेवा ज्ञानेश्वर महाराज नामदास म्हणजेच नामदेव महाराजांचे वंशज यांची कीर्तन सेवा ऐकण्याकरता आपण चाललेलो आहे. आजही थोडासा उशीर झाला आहे, त्याच्यामुळे कीर्तन सुरू पण झालेलं आहे. आता चला आपण कीर्तनाला जाऊन बसूया. आम्ही जोपर्यंत पोहोचलो तोपर्यंत महाराजांचे आगमन झालेलंच होतं. महाराजांनी आम्ही सोबतच आतमध्ये एंट्री केली. एंट्री केल्यावर महाराज कीर्तनासाठी उभे राहिलेत आणि मी म्हटलं थोडासा बाहेरचा व्हिडिओ घेऊ आणि मग महाराजांच्या मागेच जाऊ. महाराजांच्या मागे गेल्यानंतर आम्ही सुद्धा तिथे त्या ठिकाणी बसून घेतलं. महाराजांची कीर्तन सेवा सुरू झाली. नामदेव महाराजांचे वंशज आहेत. अतिशय उत्कृष्ट प्रकारे कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली. महाराजांचा आवाजही खूप गोड होता. चला तुम्हाला महाराजांचा आवाज ऐकवतो. विठोबा रखुमाईला महाराजांना हार घातला आणि आमचे दत्ता महाराज आणि धुमाळ महाराज आणि सचिन महाराजांनी मागून महाराजांवरती फुलांचा वर्षाव केला. अतिशय उत्कृष्ट प्रकारे महाराजांचा आदरातिथ्य या ठिकाणी संपन्न झालं. दत्ता महाराजांचं नियोजन म्हणजे बघायलाच नको. एकदम कडक बोलण्यात पण एकदम निर्मळ मनाचे, म्हणजेच नारळ म्हटलं तरी काय हरकत नाही आमच्या दत्ता महाराजांना. अतिशय उत्कृष्ट प्रकारे महाराजांचं या ठिकाणी स्वागत झालं.
कीर्तन झाल्यावरती आम्ही आलो जेवायला. जेवायला जवळजवळ सात आठ माणसं, सात आठ हजार माणसं जेवायला बसलेली होती. भरपूर अशी गर्दी त्या ठिकाणी होती. आमटी भाकरीचं जेवण त्या ठिकाणी होतं. आमटी भाकर एकदम कडक लागली बरं का. आमटी भाकर खाऊन आम्ही आलो आमच्या घरी. तर कसा वाटला आजचा तुम्हाला ब्लॉग, कमेंट करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.